श्री स्वामी समर्थ. भक्त हो, आपण स्वस्तिक चिन्ह हे सर्वत्र पाहत असतो. देवघरात असू दे, कोणत्याही शुभ कार्यात असू दे, कुठेही स्वस्तिक काढले जाते. स्वस्तिक म्हणजे नेमके काय, स्वस्तिक या चिन्हाचा काय अर्थ आहे, तुम्हाला आज मी हे सर्व काही सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला देखील माहिती होईल की स्वस्तिक हे चिन्ह कशासाठी काढले जाते, या चिन्हाचे काय प्रतीक आहेत, हे तुम्हाला सगळं समजून जाईल. चला तर, स्वस्तिक हे भारतीय संस्कृतीचे शुभ प्रतीक आहे. स्वस्तिकचा सूचक अर्थ कल्याण असो असा आहे. स्वस्तिकामध्ये सूर्य, इंद्र, वायू, पृथ्वी, लक्ष्मी, विष्णू, ब्रह्मदेव, शिवपार्वती, श्री गणेश अशा अनेक देवतांचा समावेश होत असतो. शांती, समृद्धी आणि मंगल याचे हे प्रतीक म्हणजे स्वस्तिक आहे. स्वस्तिक कोणत्याही अग्रपूजेचा मान या चिन्हाला दिलेला आहे. स्वस्तिक गतीचे एक रोतक आहे. त्याचे चार बाहू म्हणजे अनुक्रमे धर्म, अर्थ, काम व मोक्ष हे आहेत आणि ते श्री विष्णूचे हात असून त्या चारही हातांनी ते चारही दिशांचे पालन व रक्षण करत असतात. स्वस्तिक हे सूर्याचे आसन आहे. शोभा, सुसंवाद, उल्हास, प्रीती, सौंदर्य, आशीर्वाद, कल्याण, शांती हे गुण स्वस्तिकामध्ये समाविष्ट आहेत. स्वस्तिक हे चिन्ह खूप शुभ मानले जाते. स्वस्तिकाची आडवी रेघ म्हणजे विश्वाचा विस्तार आहे आणि उभी रेघ म्हणजे विश्वाच्या उत्पत्तीचे कारण आहे. स्वस्तिकाचा मध्यबिंदू हा भगवान श्री विष्णूंचे नाभिकमळ असून श्री ब्रह्माचे उत्पत्ती स्थान आहे. देवाजवळ स्वस्तिक काढल्यास स्त्रीला वैधत्वाचे भय राहत नाही, असेही पद्मपुराणामध्ये म्हटले आहे. भारतीय नारीच्या मंगल भावनांचे प्रतीक म्हणजे स्वस्तिक आहे. स्वस्तिक म्हणजे कल्याणाचे काव्य, सर्व दिशांचा सौरभ, मानवी पुरुषार्थाचे प्रेरणाबळ, निर्मितीच्या सहाय्याची सूचना आणि देशकाळ यांचे मिलन आहे. अशा विविध अंगांनी नटलेल्या स्वस्तिक या शुभचिन्हास नमस्कार. तर भक्त हो, आज तुम्हाला खूप छान पद्धतीने माहीत झालं असेल की स्वस्तिक म्हणजे नेमका काय आहे, याचे काय प्रतीक आहे, या चिन्हाचे काय अर्थ आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मनापासून लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.